नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महावितरणमार्फत कोल्हापूर जिल्ह्याअंतर्गत शिकाऊ उमेदवार भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही जाहिरात थोडी लेट माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. कॅन्डिडेटने मला ही डायरेक्ट पत्रक शेअर केलेलं आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया याविषयीची सविस्तर अशी माहिती. यामध्ये इलेक्ट्रिशियन आणि वायरमन म्हणजेच लाईनमन या ट्रेडसाठी I T I pass out झालेल्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे हे मागवण्यात येत आहे. यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट I D त्यांनी यामध्ये दिलेला नाही आहे. फक्त त्यांनी सांगितलं आहे Maharashtra State Electricity Distribution Company Limited या जे आस्थापना आहे यावरती तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर यासाठीची अप्लाय लिंक जी आहे दोन हजार तेवीसची माझ्याकडे अवेलेबल आहे, मी तुम्हाला ती प्रोव्हाइड करून देत आहे. यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे jobs two four seven Marathi dot in. यावरती जाऊन तुम्ही जे आहे हे आर्टिकल मी टाकलेलं आहे Mahavitaran Kolhapur Apprentice भरतीचं, त्यामध्ये तुम्हाला ट्रेडनुसार अप्लाय लिंक मी तिथे दिलेले आहे. त्यानुसार तुमच्या जे पण ट्रेड असेल त्यानुसार तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो वायरमन ट्रेडच्या ज्या जागा आहे या एकशे एकवीस आहे आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या ज्या जागा आहे या फक्त बारा जागा यामध्ये त्यांनी दिलेल्या आहे. यासाठी मित्रांनो सन दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये जर तुमचा I T I तुम्ही कंप्लीट केला असेल तर असे उमेदवार यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकणार आहेत. आणि यामध्ये जे आहे शिकाऊ उमेदवार हा कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी असणे गरजेचं आहे. इतर जिल्ह्यातील उमेदवाराचे अर्ज जे आहे हे स्वीकारले जाणार नाही आहे. शिकाऊ उमेदवाराने I T I Kolhapur जिल्ह्यातील मान्यताप्राप्त संस्थेकडून जे आहे हा उत्तीर्ण केलेला असणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. जवळपास एकशे तेहतीस जागा आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख वीस डिसेंबर दोन हजार तेवीस राहणार आहे. तर मित्रांनो महावितरणमार्फत ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे कोल्हापूरसाठी. दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहे अप्लाय करण्याकरिता, तर लवकरात लवकर अप्लाय करा. आणि या व्हिडिओमध्ये दिली माहिती आवडली असेल, चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.